हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Optimize. Optimizeचा मराठीत अर्थ जास्तीत जास्त परिणामकारक किंवा अनुकूल करणे किंवा आशावादी दृष्टिकोन व्यक्त करणे होत आहे. Optimizeला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, We need to optimize the use of available resources. दुसरा वाक्य आहे, You need to optimize the use of the existing technology. तिसरा वाक्य आहे, What can you do to optimize your family situation? चौथा वाक्य आहे, Check the optimized parameters of environmental impact regularly. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.